<laughs> नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांना तर्मार नमस्कार शिक्षक समन्वय संघाच्या वतीने या ठिकाणी आपलं आंदोलन सुरू आहे आता इथे सर आपल्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे सगळ्यांचं आता सगळ्या नेत्यांची मी नावं एकत्र तर राहून जाईल बरं का त्यामुळं सर्व शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी राज्यांचे आपल्याला अनुदान मिळावं याकरता आम्ही तिघेही आग्रह आहोत एवढंच नाही सर्वच आमदार नागरिक नाही त्यामध्ये आम्ही पाठपुरावा करताना कधीच कुठं कमी पडलो नाही मी असे सर असतील सावंत सर असतील तुम्ही पाहिलं असेल की जोडगोळीच आहे दोघही त्यांचं आता काही काम नाही तर सुद्धा येतात की नाही करणारे आम्ही तर आहोतच आमचं काम माझं कर्तव्यच आहे पण तरी सुद्धा आपल्या शिक्षक बांधवांना न्याय मिळावा याकरता ही दोन माणसं सा सातत्याने मंत्रालयामध्ये येत असतो मागच्या जून महिन्यापासून जसा आपला टप्पा वाढलेला आहे की नाही वीस टप्पे असेल चाळीस असेल पर्यंत गेलो त्यानंतर पुढचा टप्पा वाढावा याकरता मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये केसरकर साहेबांनी एक दिवस अगोदर घोषणा केली की के आपण दिवाळीमध्ये बघू म्हणजे दिवाळी झाल्यानंतर दिवाळी अधिवेशन बघू हे साक्षीदार आहेत डॉक्टर जामनिंग सर साक्षीदार आणि चार पाच लोक साक्षीदार अधिवेशन संपायचा दोन दिवस अगोदर मी स्वतः तर माझ्या डोळ्यात पाणी आलं हे यांनी पाहिलं आणि मी त्या त्या विधानभवनाच्या पायऱ्यांच्या घरी तर ते बसत ना माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं की काहीतरी केलं गेलं पाहिजे जरी हे विधान भवनामध्ये घोषणा झाली असेल तर हा निर्णय बदलवायचा आणि तो निर्णय बदलवण्यासाठी त्यावेळेला दोघांनी सुद्धा बाकी आपले आमदार होते त्यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली आणि एकदा जी शिंदे साहेबांना त्यावेळेला आपण सांगितलं की साहेब आपण बैठकीमध्ये विषय घ्या आणि तशी दिल्ल्या शब्दाची घोषणा करा मवाले काय बोलायचं तो कागद त्यांच्याकडे परी दिला आणि तो कागद ते घेऊन संध्याकाळच्या वेळेला त्यांनी चर्चा केली दुसऱ्या दिवशी केसर साहेबांनी आमच्या सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये त्यांना शब्द दिला देते की आपला हा आदेश लवकरच आपण काढू आणि युवालय अधिवेशनामध्ये त्यांची हा एक जून दोन हजार चोवीस मधून आपण अनुदान डिक्लेअर करत आहोत आणि शब्द आपण पुरवणी मागणीमध्ये करू असं त्यांनी त्या ठिकाणी डिक्लेअर केलं आणि त्यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनादेश काढला त्याबद्दल चारही गोष्टी होत्या एक की वाढला टप्पा दुसऱ्या गोष्टी शाळा राहून द्यायचा आणि तुमच्या त्रुटीपूर्तता का केले काही लोक होते त्यांचा जो एक टप्पा राहिला आहे तोही द्यायचा असे पैसे वगैरे सगळे मंजूर करून त्यांनी तो शासनादेश काढला आणि त्यानंतर आपल्याला हिमालया अधिवेशनामध्ये होईल एवढी अपेक्षा होती त्याही वेळेला झालं नाही त्यानंतर पुढे जाऊन आपल्या उन्हाळी अधिवेशनाच्या पुरवणी मागणीमध्ये खूप प्रचंड मेहनत केली तुम्हाला सांगतो आज माझ्या हातामध्ये हो सर खाली बसा आई वडिलांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो काही लोक तुम्ही टीका करा टिप्पणी करा मी सुद्धा शिक्षक आहे हे पण लोक शिक्षक आहेत आम्ही कधी कुठं कमी पडतो लक्षात ठेवा तुम्हाला माहिती माझं खूप त्रास दिला लोकांनी खूप वाईट साईट बोलले आम्हाला माहिती आहे पण आम्ही काय ठरवलं होतं की नाही आपला शिक्षक राज्यात नाही दोन चार लोकांसाठी कशाला आपण हे करा आम्ही कधी त्याकडे लक्ष दिलं नाही पण अधिवेशनात जरी झालं नाही तरी त्यानंतर सुद्धा पाठपुरावा करत राहो मी आणि भाऊ त्यांना माहिती आहे एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो साहेब तुम्ही शब्द दिला होता आपण इलेक्शनच्या अगोदर आप आपण बोललो तो हा विषय आपण करायला पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो साहेब आपण शब्द दिला आपण करायला पाहिजे शिंदे साहेब बोलले ज्ञानेश्वर काय करायला पाहिजे म्हटलं साहेब जर पैसे तरतूद नसेल तर आम्ही सुचवला की तो पैसा परावर्तित करा तो जर करता येत नसेल तर तुम्ही एप्रिल मे जून या तीन महिन्याचा पगार तर पुरवणी मागणीमध्ये पुढचं तुम्ही टाका किती पैसे लागतील तर ते आपल्याच लोकांकडनं कॅल्क्युलेशन करून घेतलं होतं आपण की बाबा ते कॅल्क्युलेशन मला पाठवा आणि ते कॅल्क्युलेशन त्यांना मी दिलं त्यावरती मी चर्चा करतो त्यांनी स्पेशली तुम्हाला सांगतो मंत्र्यांची बैठक घेतली तुम्हाला माहिती भाऊ स्पेशल मंत्र्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीवर त्यांनी चर्चा केली की आपण हा विषय दिलेला आहे दादा साहेबांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेतला की आपल्याला शिक्षकांना कुठल्या प्रकारे आपलं आंदोलन सुरू होतं आंदोलन थांबलेलं नव्हतं मे महिन्याच्या एंडिंग एंडिंगला आपण ते थांबवलं की आपल्याला हे करायला पाहिजे शिक्षक आणि आंदोलन केलं इथे आपण पाहिलं की राज्यभर आंदोलन झालं त्यामध्ये आपण सर्व जे उतरलं जात प्रत्येक ठिकाणी अनेकांनी रॉके रोपले वगैरे हा प्रकार घडला होता हे सगळे विधान परिषदेमध्ये आम्ही सातत्याने सगळे आमदारांनी घेऊन करत होतो एक दिवस पण आम्ही शांत बसलो नाही शेवटी शेवटच्या दिवशी शिंदे साहेबांना विनंती केली की साहेब काहीतरी करा आणि त्यांना एक कागदावर चिठ्ठी लिहून दिली आणि त्यांनी तो विषय घेतला होता त्यांनी माझं नाव पण घेतलं होतं ज्ञानेश्वर पात्र आठवतो मला गप्पा काम करत होतो आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की काहीतरी करू एप्रिल करायचं शिक्षक वाट बघतायत आम्ही पोस्ट टाकतो लोक लगेच आमच्या विरोधामध्ये करतात सांगतो त्यांना आम्ही फक्त फोटो करतो अजिबात का ज्याला कोणाला वाटतात त्याला आम्ही फोटोशेशनसाठी काम करतो अजिबात नाही आम्ही शिक्षक होत तुमच्यासाठी याच आम्ही उड्या मारलेत तेव्हा जाऊन कुठले वीस टक्के अडचण सुरू वा माझे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील शिक्षण मंत्री असतील आम्ही प्रयत्न करतो त्यांना भेटून सांगण्याचा आज सुद्धा सकाळी आम्ही दोघं तिघं आम्ही त्यांना भेटलो जस्ट इकडे मला सातत्याने जगदाळे सरांचा फोन यायचा डावरे सरांचा फोन यायचा नामने सरांचा फोन की सर तुम्ही आझाद बायदौरा म्हटलं येणार आज तुमच्या आजार बाय आम्ही येणार आहोत पाच तारखेपासून सरांचा माझा कॉन्टॅक्ट सुरू होता माझा कोकण दौरा होता कोकण दौरा कोण म्हटलं मी सर येतोय आणि आल्या आल्या आम्ही आत्ता प्रचंड गर्दी एकनाथजी शिंदे साहेबांकडे तिथे जाऊन आम्ही तिघंही त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब शिक्षक आझाद बैदोरा उपोषणाला बसलेले आहेत टप्पा अनुदानाचं काय आहे तर त्यांनी सांगितलं टप्पा आणून आमचं काम चालू झालेलं आहे निगेटिव्ह कुठेही बोलले नाहीत मान्य मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो तेही सांगितलं की पण द्यायचं ते कुठल्या परिस्थितीमध्ये मग साहेब म्हटले त्यांनी निरोप काय देऊ बरोबर की हो विरोप काय देऊ आम्ही त्या शिक्षकांना भेटायला जाऊ का ते बोलले जा आणि त्यांना सांगा तुमचं काम सुरू आहे एवढं त्यांनी आज आम्हाला सांगितलं आणि तो नियोजन घेऊ आम्ही आणलो आहोत पण जोपर्यंत पदरात पडत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्यावर काही विश्वास ठेवायचा नाही नका ठेवू आमच्यावर विश्वास आम्ही आमचं काम करत राहू बरं किंवा तुम्हाला आज कितीही सांगितलं गेलं की तुम्ही आमच्या विरोधात बोलला सुरुवात करा पण आमचं काम आहे आमचं कर्तव्य आहे जोपर्यंत चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही मग त्यावेळेला शिक्षण केलं होतं आम्ही आतमध्ये फाडू आणि सकाळचीच गोष्ट की आम्ही जेव्हा शिक्षण मंत्री दादाजी साहेबांकडे बसलो होतो त्यावेळेस शरद पवार साहेबांचा त्यांना फोन आला होता आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की टप्पा आणवजीच्या संदर्भात शरद पवार साहेबांचा मला फोन आलेला आहे साहेब आपल्याला काहीतरी करावं लागेल ते म्हणजे ठरल्याप्रमाणे एमपीसीच्या बैठकीला फाईल पाठवलेली आहे मागच्या बैठकीत आम्ही जेव्हा पंधरा दिवसांपूर्वी बैठक झाली होती त्यावेळेला पण त्यांनी सांगितलं एमिसीच्या बैठकीला फाईल पाठवली आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांनी सांगितलं एमपीसीच्या बैठकीला फाईल गेलेली होती आता एपीसीच्या बैठकीत काय झालं ते माहित नाही आम्हाला पण मत याच्यावरती तोडगा कोण काढणार ते एकमेकी साहेब ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ठाकरे दोन तीन दिवसापूर्वी आपले बरेच लोक देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पण गेले होते आणि त्यांनी पण पॉझिटिव्ह उत्तर दिलं आहे आत्ता एकनाथी शिंदेसाहेबांना विचारलं त्यांनी सांगितलं की आपलं काम चालू आहे शिक्षकांना तुम्ही सांगा या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत घडामोडीत ग्राहक आपल्या भगिनी नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका